अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना सत्तेत येऊन 3 महिने होत नाही तेवढ्यात त्यांच्या विरोधात संपूर्ण अमेरिका संतापली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासह एलन मस्क यांच्या विरोधात जोरदार आंदोलन सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं आणि एलन मस्कचा सरकारमध्ये वाढता प्रभाव यामुळे अमेरिकेतील लोक रस्त्यावर उतरली आहे. लोकांनी Trump and Musk must go आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन सुरू करण्याचं नेमकं कारण काय, जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहत आहात ऑन मीडिया. डोनाल्ड ट्रम्प यांनी सरकारी नोकऱ्या, देशाची अर्थव्यवस्था, टॅरिफ धोरण याबाबत घेतलेल्या निर्णयांविरोधात अमेरिकन जनता रस्त्यावर उतरली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्याचा निर्णय घेतला होता. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी अमेरिकेच्या सरकारी जमिनीचे व्यवस्थापन करणाऱ्या आणि माजी सैनिकांची काळजी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये मोठी कपात केली होती. त्यांच्या या निर्णयामुळे गृह, कृषी, माजी सैनिक व्यवहार, आरोग्य आणि मानवी सेवा या विभागाच्या कर्मचाऱ्यांना बेरोजगारीला सामोरं जावं लागलं. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकताच वेगवेगळ्या देशांवर आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या निर्णयाचा अमेरिकन नागरिकांना सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण अमेरिका सर्वात मोठ्या प्रमाणावर अनेक देशांकडून विविध वस्तूंची आयात करते. त्यामुळे या निर्णयाचा अमेरिकन नागरिकांना त्रास सहन करावा लागणार असल्याचं तज्ज्ञांनी म्हटलंय. याच पार्श्वभूमीवर अमेरिकन जनता रस्त्यावर उतरली आहे. हॅट्स ऑफ असे लिहिलेले पोस्टर घेऊन नागरिक आंदोलन करताय. त्याचबरोबर Trump and Musk must go या घोषणांनी अमेरिका दुमदुमली आहे. Washington, Boston, Chicago, San Diego, New York, San Francisco या शहरांमध्ये ट्रम्प आणि मस्क यांच्या विरोधात आंदोलनं सुरू आहे. अब्जाधीशांनी सत्तेवर कब्जा केलाय, त्यामुळे आम्ही हे आंदोलन करत असल्याचं आंदोलकांनी म्हटलंय. या आंदोलनात नागरिकांनी काही मागण्या केल्या आहेत. अब्जाधीशांनी सत्तेवर जो कब्जा केलाय त्यांनी तो सोडावा, त्याचबरोबर ते करत असलेला भ्रष्टाचार थांबावा असं आंदोलकांनी म्हटलंय. आंदोलकांची दुसरी आणि प्रमुख मागणी म्हणजे मेडिकेड आणि सोशल सिक्युरिटी सारख्या अत्यावश्यक कार्यक्रमांच्या फेडरल फंडातील कपात थांबवावी. आंदोलकांची तिसरी मागणी म्हणजे ट्रान्सजेंडर आणि इतर समुदायावर होणारे हल्ले थांबले पाहिजे. अमेरिकेत सुरू असलेल्या आंदोलनात जवळपास 6 लाख नागरिकांनी सहभाग नोंदवलाय. अमेरिकेसह लंडन आणि पॅरिसमध्ये देखील आंदोलनं झाली आहे. विशेष म्हणजे भारताविरोधात भूमिका मांडणाऱ्या इल्हान उमर यांनी देखील या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलाय. या आंदोलनांमुळे ट्रम्प सरकार आपला निर्णय मागे घेणार का? तुम्हाला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या ऑन मीडियाच्या पेजला Follow करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका.